आमच्या शेतकरी बापाने आणि शेतकरी भावाने पीक कर्ज काढून आणि गोल्ड लोन करून जून महिन्यामध्ये पेरणी केली होती आणि पेरणी केल्यानंतर या कापूस पिकाला चार वेळेस खत दिला, चार पाच फवारण्या केल्या, चार पाच खुरपाण्या केल्या, मेहनत केली आणि आता काही दिवसानंतर पीक हाताला येणार होतं, पण या अवेळी आलेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्याचं कापूस पीक असेल, सोयाबीन पीक असेल, संपूर्णपणे उद्ध्वस्त केलेला आहे. त्याचा पेरणीचा खर्च, खताचा खर्च, औषधाचा खर्च, खुरपणीचा खर्च, मजुरांचा खर्च पूर्णपणे त्याने या पिकाला लावलेला आहे. आणि आता ऐन उत्पादन येण्याच्या वेळेस ह्या पावसाने हातातोंडाशी आलेला घात घास हिरावून घेतलेला आहे. जवळपास एकरी आतापर्यंत पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च या पिकासाठी आलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री, मुख्यमंत्री आणि या शासनाकडे, प्रशासनाकडे आमची विनंती आहे की शेतकऱ्यांना एकरी एक लाख रुपये मदत, नुकसान भरपाई तात्काळ मिळाली पाहिजे आणि त्यांनी कुठलेही निकष न लावता, कुठल्याही नियम अटी न लावता मराठवाड्यातील, बीड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना सरसगट एकरी एक लाख रुपये नुकसान भरपाई ही तात्काळ त्यांच्या खात्यावर जमा केली पाहिजे. काल कृषी मंत्र्यांनी घोषणा केलेली आहे की कुठलेही पंचनामे न होता सर्वांना सरसकट मदत मिळेल, पण मागच्या वेळेचा आपल्याला अनुभव आहे, हेक्टरी हेक्टरी फक्त चौतीसशे रुपये सततच्या पावसाची नुकसान भरपाई या शासनाने दिलेली होती. त्यामुळे पुढील काही दिवसात हे शासन आपल्या तोंडाला पाणी पुसण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून माझी अशी शासनाकडे मागणी आहे की अल्प मदत न देता, शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी न पुसता, त्यांची थट्टा न करता त्यांना भरघोस अशी एकरी एक लाख रुपये मदत द्यावी, ही माझी विनंती आहे. धन्यवाद.